Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडनं जागा वाटप तसेच उमेदवारी घोषित करण्यात येणार आहे. गेल्या 10 वर्षांपासून खासदार सदाशिव लोखंडे हे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमामधून मोठा विकास निधी मतदारसंघामध्ये आणलाय. नेवासा तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक खासदार सदाशिव लोखंडेंच्या पाठीशी उभे आहेत. पक्षानं त्यांनाच उमेदवारी द्यावी अशी मागणी नेवासा इथे शुक्रवारी 15 मार्च रोजी नेवासा तालुका शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. या पत्रकार परिषदेस शिवसेना शिंदे गट जिल्हा उपप्रमुख भगवान गंगावणे, तालुका प्रमुख सुरेश डिके, तालुका प्रमुख संजय पवार, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीराताई गुंजाळ, तालुका संपर्क प्रमुख बापूसाहेब दारकुंडे, शहर उपप्रमुख बंडू शिंदे, विभाग प्रमुख अंबादास रोडे, जालिंदर मेणे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
तालुक्यामध्ये खासदार लोखंडे साहेब यांनी भरीव अशा प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम केलं आणि ते काम करत असताना खासदार साहेब यांनी अतिशय असं चांगलं काम केलेलं आहे. म्हणून त्यांच्यावर जे काही आरोप झालेले असतील ते फार चुकीचे आहेत आणि त्यामुळे माननीय खासदार लोखंडे साहेब यांनाच म्हणजे शिवसेनेला उमेदवार मतदारसंघात यावाच, परंतु माननीय खासदार लोखंडे साहेब यांनाच या मतदारसंघाची उमेदवारी मिळावी. राहिला प्रश्न कार्यकर्त्याचा, तर काही ठिकाणी तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख अशा या मतदारसंघामध्ये अनेक लोकांनी माननीय खासदार साहेब यांच्यावर टीकेची झोड उठवलेली आहे. त्यामध्ये तशा पद्धतीने काही तथ्य नाही, ठीक आहे, पण त्यामध्ये खासदार साहेबांची चूक नाही, कार्यकर्त्यामध्ये मतभेद आहेत हे नक्कीच. कारण तो या मतदारसंघामध्ये पदाधिकारी नेमताना त्या पदाधिकारी ज्या त्या कामाचं काम करतो का नाही ही जबाबदारी त्या कार्यकर्त्याकडून करून घेणं आणि त्यांना कामाला लावणं अशा पद्धतीचं काम असणं गरजेचं होतं. परंतु या ठिकाणी या तालुक्यामधली काही मंडळी त्यांनी नेमले गेले, त्यांनी या तालुक्यातील तालुका पातळीवरच्या कार्यकर्त्याला कुठल्याही पद्धतीचं विश्वासात न घेता स्वतःच्या मनमानी पद्धतीनं त्या कामाचे उद्घाटन, त्या कामाचे कॉन्ट्रॅक्टर, त्या या तालुक्यामध्ये आलेला निधी कोणत्याही कार्यकर्त्याला किंवा प्रत्येक गावात संघटना उघडण्यासाठी मदत करायच्या ऐवजी ते काम बंद करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्हाला तो प्रश्न पडला का बा इतका निधी आणल्यानंतर त्याचा ओहोपोह व्हायला पाहिजे. इथं जर 10 लाखाचं काम आणलं तर आपण अनेक लोकांना सांगतो, परंतु या ठिकाणी कोट्यावधी रुपयाचे काम आणत असताना काही लोकांनी त्याचे उद्घाटन न होऊन देता काही ठिकाणी झाले ते आपल्या चोपाटीला नाही, मित्रपक्षालाही विश्वासात घेतलेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्यामध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये असंतुष्ट नक्कीच आहे. लोकांशी कसं असावे असे पदाधिकाऱ्याच्या हाताखाली म्हणजे काम करणारे माणसं त्या ठिकाणी नेमायला पाहिजे होते, परंतु जे ग्रामपंचायतमध्ये सुद्धा नाही, सोसायटीमध्ये सुद्धा नाही, लोकांशी त्यांचा काहीही संबंध नाही, अशा लोकांच्या ताब्यामध्ये कारभार देणं आणि नेत्याला चुकीच्या मार्गाने लावणं, चुकीची माहिती देणं, त्यामुळे खासदार साहेबाची या ठिकाणी काही लोक बदनामी म्हणजे होत आहे. ही गोष्ट आम्ही मान्य करतो, परंतु यामध्ये माननीय खासदार साहेब यांची कुठल्याही पद्धतीची चूक नाही, परंतु ही चूक लायकीप्रमाणे पद दिले पाहिजे की ज्याच्याकडे काहीतरी राजकारणाची माहिती आहे, माणसं गोळा कर, ज्याच्या मागं गावातला माणूस सुद्धा नाही, अशा माणसाला या निवडणुकीच्या काळात त्यांना बाजूला ठेवणं हा आमचा महत्त्वाचा विषय आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय खासदार सदाशिव पाटील लोखंडे साहेब हे गेली 2 टर्म इथं प्रतिनिधित्व करीत आहेत. आता तिसऱ्याही टर्मला त्यांचीच प्रतिनिधित्व म्हणून नेमणूक होणार आहे आणि तो मतदारसंघ पण आम्हालाच मिळणार आहे आणि खासदार साहेबांचीच परत तिकीट मिळणार आहे. पण या अनुषंगाने गेली 4-5 दिवसापासून, गेल्या आठवड्यापासून जी मतदारसंघामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं श्रीरामपूर असेल किंवा काही भागातून जी खासदार साहेबांच्या विरोधात जी काही कोणी संघटनेच्या लोकांनी प्रतिक्रिया दिली तर ही अत्यंत चुकीची असं आणि ते आम्ही नेवासा तालुक्याचे सर्व पदाधिकारी त्या बातमीचं किंवा त्यांच्या विरोधात जे भाष्य झालेलं आहे याचं सगळं संपूर्ण खंडन करतो. ह्या माणसांनी, खासदार साहेबांनी गेली 5 वर्षामध्ये, पहिले 2 वर्ष करोनात गेले, पण या राहिलेल्या 3 वर्षामध्ये शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आणला का नेवासा तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाची कामं झाली आणि परत एकदा सदाशिव पाटील लोखंडे साहेब यांनाच तिकीट मिळणार तर आहेच, पण विजयी पण त्यांचाच होणार आहे आणि भरघोस मतांना आमची सर्व संघटना खासदार साहेबांच्या पाठीमागे उभा राहणार आहे आणि आमची सर्व टीम या कामाला लागलेली आहे. त्यामुळं खासदार साहेबांचा विजय निश्चित होणार आहे. कोणी किती काही वाड्या वाड्या, खासदार साहेबच एकमेव अशी व्यक्ती आहे या मतदारसंघात शिवसेना भाजपच्या युतीचा उमेदवार म्हणून ठरणार आहे आणि मतदारसंघसुद्धा आम्हालाच शिंदे सेनेला जागा फायनल जवळपास झालेली आहे आणि साहेबांना तिकीट मिळून त्यांचा मोठ्या प्रमाणात चांगल्या मताने विजय होणार आहे.
आज या ठिकाणी आम्ही सर्व शिवसेना पदाधिकारी, आमचे मार्गदर्शक म्हणजे आपले जिल्ह्याचे उपप्रमुख गंगावणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले जे पत्रकार परिषद घेत आहोत, त्याचं कारण हे आहे की गेल्या 4-5 दिवसापासून सोशल मीडियावर आम्ही काही क्लिपा काही लोकांच्या पाहत होतो, व्हायरल झालेल्या आहेत, ते खासदार साहेबांच्या विरोधात बोलत आहेत. आता याच्यात जर सिक्वेन्स जर पाहिली तर ज्या दिवशी खासदार साहेब मुंबईला चालले होते त्या दिवशी भाजपवाल्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यानंतर बाकीचे जे आम्ही शिवसैनिक म्हणणारे लोक त्याच्यानंतर सुरू झाले. त्याच्यात कुठंतरी काहीतरी विरोधकांचं षडयंत्र आहे असंच वाटायला लागलं, कारण खासदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी एवढे कामं झाले आहेत, मुख्यमंत्री साहेबांनी इतका निधी दिलेला आहे, त्याला कुठंतरी आपल्याला काही हे करता येणार नाही. त्याच्यामुळं खासदार साहेबांना आपण काही विरोधात कामाच्या बाबतीत तरी विरोधात काही बोलू शकत नाही, कारण आतापर्यंत खासदार साहेब भेटत नाही किंवा खासदार साहेब काही काम करीत नाही असा एक आरोप विरोधकांना करायचे. पण आज तो मुद्दा त्यांच्याबरोबर राहिला नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी खासदार साहेबांना जो निधी दिला महाराष्ट्र शासनाचा, त्याच्यावरून विरोधकांना काही याच्याबद्दल बोलण्याचे हे नसेल, त्याच्यामुळं काही लोक आमच्यातलेच काही लोक आमचे म्हणणारे असेच त्यांनी निवडले आणि खासदार साहेबांच्या विरोधात बोलायला लावलं. पण आम्ही नेवाशाचे पदाधिकारी या निमित्ताने एवढंच सांगतो की असा कुठलाही मुद्दा खासदार साहेबांच्या याच्यामध्ये नाही आहे. ठीक आहे, अनेक पदाधिकारी काम करत असतात, त्याच्यामध्ये काही पदाधिकारी स्वार्थी वृत्तीचे असतील, काही पदाधिकारी याच्यामध्ये असतील, याचा अर्थ असा होत नाही की त्याच्यामध्ये खासदार साहेबांची काही चूक आहे. याच्यामुळं खासदार जे आज जे 2-3 दिवसापासून जे आरोप झाले खासदार साहेबांवरती ते एकदम बिनबुडाचे आरोप आहेत. काही वैयक्तिक एखाद्या पदाधिकाऱ्यांचे वैयक्तिक हे असू शकतात, मतभेद असू शकतात, त्याच्यामुळे त्यांना खासदार साहेबांना टार्गेट करणं एवढा.
काल परवा जे सोशल मीडियावरती माननीय आपले सदाशिव लोखंडे साहेबांविषयी जी नाराजी व्यक्त केली त्याबद्दल मला थोडंसं बोलावंसं वाटतं. सदाशिव लोखंडे साहेबांचा जो स्वभाव आहे तो एकदम समजून घेणारा, एकदम सर्वांना म्हणजे कधी रागावणार नाही, कधी काही नाही. आणि एकदम म्हणजे गावातले जरी आपण कुणी लोक घेऊन गेलो त्यांच्याकडं तर ते त्यांना जातीनं त्यांच्या काय समस्या आहेत ते सगळे विचारतात, प्रश्न सोडवतात. आणि तरीही त्यांच्यावर असे आरोप होतात, तर हे बिनबुडाचे आरोप आहेत, याचा मी जाहीर निषेध करते. महिलांच्या बी काही समस्या असतील, मी कधी साहेबांकडे जर गेले तर साहेबांनी कधीही मला नाराज केलेलं नाही आहे. आणि सगळ्या महिलांना नारी शक्ती, महिला सक्षमीकरण ह्या अशा सगळ्या योजना आपल्याला म्हणजे साहेबांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं मला फक्त एकच सांगावंसं वाटतं की ही जागा शिवसेनेचीच आहे.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.